नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रोतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो. तुमच्या मनामध्ये कोणतीही गोष्ट आली, अगदी अशक्यप्राय गोष्ट असेल तरी सुद्धा तुम्ही ती मनशक्तीच्या द्वारे सिद्ध करू शकता. पण मनामध्ये ती गोष्ट पहिल्यांदा येणं तर महत्त्वाचं आहे. आपण सगळेच जाणतो की मन हे जे असतं ते माणसाच्या जीवनाचं केंद्र आहे. मन स्थिर असेल तर आयुष्य स्थिर आणि मन अस्थिर असेल तर सगळं काही ढासळतं. तुकाराम महाराज असं म्हणतात, तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिस जागृतीचा. तर मनावरती कोणाचा नक्की अंकुश आहे, मन कोणाच्या हातात आहे, कोणत्या ग्रहाच्या अंडर आहे, जेणेकरून पत्रिकेतल्या त्या विशिष्ट ग्रहाच्या पोझिशननुसार मनाची स्थिती दोलायमान होत असते. ही सर्व काही माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओत जाणून घेतोय. शेवटपर्यंत अगदी हा दुर्मिळ विषय जरूर बघा. मन चंगा तो कटोती में गंगा अशा पद्धतीच्या म्हणी किंवा अनेक संतांची वचनं असतील. 205 मनाच्या श्लोकांमधून समर्थ रामदास स्वामींनी मनाला केलेला उपदेश असेल इत्यादी ज्या काही वाङ्मयामध्ये गोष्टी आढळतात किंवा विचार आढळतात, सद्विचार आढळतात, हे नक्की कोणासाठी केलेले आहेत तर ते मनासाठी. मनाच्या या बदलांचा खरा अधिपती कोण आहे याचा जर आपण विचार केला तर असं दिसेल की कधी आपण आनंदी असतो, कधी शांत असतो, कधी विनाकारण अस्वस्थ असतो, कधी बेचैन असतो, कधी आपल्याला खिन्न वाटत असतं. वेदांमध्ये असं म्हणलेलं आहे की चंद्रमा मनसो जातः, त्या विराट पुरुषाच्या मनापासून चंद्राची उत्पत्ती झाली. म्हणजे पत्रिकेतला चंद्र हा जो असतो मित्रांनो, हा मनाचा खरा अधिपती असतो. मनातील विचार, विचारांची लय, त्याचे होणारे बदल, भावनांची दिशा हे सर्व पत्रिकेतल्या चंद्राशी निगडीत असतात. म्हणून ज्योतिषशास्त्र असं सांगतं आपल्याला की प्रत्येक ग्रह आपल्या शरीराच्या आणि मनाच्या विशिष्ट भागावरती परिणाम करत असतो. जसं की सूर्य जो असतो पत्रिकेतला तो आत्मिक बल, आत्मशक्ती प्रदान करत असतो. मंगळ जो असतो कुंडलीतला तो सत्व, साहस, धैर्य यांचा कारक असतो. बुध जो असतो तो वाणीच्या शक्तीचा, बुद्धिमत्तेचा असा कारक असतो. पण चंद्र जो असतो मित्रांनो पत्रिकेमध्ये तो मनाची स्थिरता, भावना, स्मृती, एकाग्रता ह्या सगळ्या गोष्टी कुंडलीतल्या चंद्राच्या पोझिशनवरती अवलंबून असतात. अगदी उदाहरणार्थ ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं, एक श्लोकच तुम्हाला त्याविषयीचा सांगतो. चंद्रे सपापे फणिनाथ युक्ते रिफ्फे सुते रंध्रगते थवापी उन्माद भाग तत्र सरोषयुक्तो जातस्तु नित्यम कलह प्रियस्यात, असं ज्योतिषशास्त्रामध्ये एक वाक्य आलेलं आहे. त्याचा अर्थ असा होतो की चंद्र कुंडलीमध्ये जर पापग्रहांच्या म्हणजे शनी, राहू, मंगळ, केतू यांच्या युतीमध्ये, दृष्टीमध्ये किंवा 5व्या, 8व्या किंवा 12व्या स्थानामध्ये या पापग्रहांबरोबर असेल तर व्यक्तीला मानसिक अस्थिरता, राग, उन्माद ज्याला आपण हिस्टेरिया असं म्हणतो आणि कलहप्रिय अशा स्वभावाची ही व्यक्ती असते. चंद्र हा जो आहे हा जलतत्वाचा प्रधान ग्रह ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितला आहे. त्यामुळे त्याचं जर असंतुलन पत्रिकेमध्ये झालं तर जल, रक्त आणि मनाशी संबंधित रोग हे त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये उद्भवत असतात. चंद्र जर पत्रिकेमध्ये दुर्बल असेल, प्रत्येक ग्रहाची एक प्लॅनेटरी स्ट्रेंथ मोजायची विशिष्ट एक गणित प्रक्रिया आहे, तर त्यानुसार हा जर चंद्र तुमच्या पत्रिकेत दुर्बल असेल तर कफाचे विकार, सर्दी, खोकला, कफ सतत होणं यासारख्या तक्रारी, तसंच जलोदर म्हणजे पोटात पाणी साठण्याचे विकार जाणवतात. मूत्रविकार, मूत्राशयाशी रिलेटेड ज्या काही समस्या आहेत त्या देखील तो देत असतो. त्वचारोग, पांडुरोग, ॲनिमिया, मंदाग्नी, स्त्रीरोग जसे की प्रदर किंवा गर्भधारणेमधली अस्थिरता असेल हे देत असतो. बलवान चंद्र असल्यास पत्रिकेमध्ये मनोबल, रक्तसंचार जो असतो शरीरामध्ये तो चांगला राहतो. पण दुर्बल चंद्र असल्यास कफ, रस, धातू यांचे विकार निश्चितपणे निर्माण होतात. दुर्बल चंद्र किंवा पापदृष्ट अशा चंद्रामुळे पुढील विकार हे त्या व्यक्तीला निश्चित आढळतात असं ज्योतिषात सांगितलंय. सर्वात पहिला विकार म्हणजे अनिद्रा, म्हणजे झोप न लागणं किंवा अति झोप येणं हा सुद्धा चंद्र बिघडल्याचं कारण आहे. अँझायटी असेल, डिप्रेशन असेल, भीती, अस्वस्थता, सतत चिडचिड होणं किंवा मूड स्विंग ज्याला आपण म्हणतो तो विकार, एकाग्रतेचा अभाव असणं, स्मृतीचं दौर्बल्य असणं, उन्माद, पॅनिक अटॅक, शंका, सतत एखाद्या विषयात संशय किंवा डाऊट घेणं. म्हणूनच मनाचं केंद्र म्हणजे कुंडलीतला चंद्र हे विधान अत्यंत खरं आहे. आता पूर्ण चंद्राच्या काळामध्ये विशेष करून अमावस्येला किंवा पौर्णिमेला, जेव्हा अमावस्येला नष्ट चंद्र अशी अवस्था असते आणि पौर्णिमेला पूर्ण चंद्र असं म्हणतात, त्या काळात मानसिक रुग्णालयात अँझायटी आणि मूड स्विंग सारखे डिसऑर्डर विशेष करून वाढलेले असतात. चंद्राच्या चक्रानुसार सुद्धा झोपेचं चक्र असतं आणि जागृतीचे पॅटर्न बदलतात, हे तर विज्ञानाने सुद्धा सिद्ध झालेलं आहे. तर आता प्रश्न असा पडतो की चंद्र दोष कुंडलीत आहे हे ओळखायचं कसं? त्याची मुख्य लक्षणं शास्त्रामध्ये दिलेली आहेत. मी मगाशीच सांगितलं, त्याच्यात प्रामुख्याने झोप न लागणं, विचारांवर नियंत्रण तुमचं न राहणं, अकारण भीती, अनामिक भय, नैराश्याने ग्रस्त होणं, रडका किंवा चिडखोर स्वभाव होणं, मूड बदलणं, स्मृती कमी होणं, सकाळी काय मी केलंय हे दुपारी न आठवणं, दुपारी काय केलंय संध्याकाळी न आठवणं. राहू, शनी किंवा मंगळाचा जर चंद्रावरती विशेष प्रभाव असेल तर या गोष्टी नक्कीच आढळतात. ही सर्व चिन्ह असं दर्शवतात की मनाचे अधिपती असलेला चंद्र तुमच्या कुंडलीत दुर्बल आहे. आता पाहूया चंद्राच्या शांतीसाठी प्राचीन आणि आधुनिक उपाय काय सांगितलेले आहेत शास्त्रामध्ये. तर प्रामुख्याने ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलंय, तुमच्या कुंडलीत जर चंद्र दुर्बल असेल तर चंद्राचा जो अगदी सिंपल बीजमंत्र आहे सोम सोमाय नमः, या मंत्राचा विशेष करून रोजच जप करावा आणि सोमवारी तर नक्कीच जप करावा, कारण सोमवार हा विशेषतः चंद्र या ग्रहाचा वार सांगितलेला आहे, त्यामुळे या वारी हा जप करावा. किंवा नवग्रह स्तोत्रातला दधिशंख तुषाराभम क्षीरोदार्णव संभवम नमामि शशिनव सोमम शंभोर मुकुटभूषणम हा व्यास प्रदत्त जो मंत्र आहे त्याचा जप सुद्धा आपण करू शकता. चंद्र कवच नावाचं स्तोत्र अत्यंत प्रासादिक आहे, त्याचं रोज पठण ज्यांचं मन दुर्बल आहे अशा व्यक्तींनी अगदी जरूर करावं. त्याचबरोबर काही विशेष वस्तूंवरती चंद्राचा अंमल असतो असं ज्योतिषात सांगितलंय. त्यामध्ये प्रामुख्याने पांढऱ्या रंगाचं वस्त्र, चंदनाचं खोड, मोती, तांदूळ, दूध यांसारख्या गोष्टी एखाद्या सत्पात्री व्यक्तीला किंवा सवाष्ण स्त्रीला दर सोमवारी आपण भक्तिभावाने दान द्याव्यात. चांदीची अंगठी सुद्धा अशा व्यक्तींनी जरूर धारण करावी हातामध्ये, कारण चांदी या धातूवरती चंद्राचा अंमल असतो. पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदर्शन करावं, चंद्राला अर्घ्य प्रदान करावं. सोम सोमाय नमः या मंत्रांनी चंद्राला अर्घ्य द्यावेत आणि आरोग्य आणि मानसिक शांतीसाठी त्याची प्रार्थना करावी. त्याचबरोबर हे जे उपाय आहेत त्याबरोबर तुमच्या कुंडलीमध्ये जर विशेष काही चंद्र बिघडला असेल तर त्यासाठी विशेष उपाय ग्रंथात दिलेत, त्यासाठी आपण आम्हाला केव्हाही संपर्कही करू शकता. थोडक्यात मित्रांनो, मन म्हणजेच चंद्र आणि चंद्र म्हणजेच स्थैर्य, शांती आणि सत्व. ज्योतिषशास्त्र, आयुर्वेद आणि विज्ञान तिन्हीही असं सांगतात की चंद्र आपल्या भावना, विचार आणि झोप या सर्वांवरती प्रभाव टाकत असतो. त्यामुळे तुमच्या कुंडलीत चंद्राची स्थिती कशी आहे ताडून जर तुम्हाला घ्यायचं असेल, आम्हाला केव्हाही संपर्क करा. नमस्कार.